चौदा ते एकोणीसमध्ये नेपासा मतदारसंघातून विधिमंडळामध्ये प्रतिधत्व केलेले सन्मान्य बाळासाहेब मुरकिटे यांनी आज त्यांच्या असंख्य सहज सहकार्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या शुभ हस्ते प्रदेशाध्यक्षांना त्यांनी माझ्या उपस्थितीत आणि आमचे प्रदेश सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे यांच्या उपस्थितीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांच्या पक्षप्रवेशामुळे मुनकडे साहेबांच्या केवळ नेवासा मतदारसंघामध्ये नव्हेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका नगरपंचायत आणि त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मांडणार आहे प्रदेशाध्यक्ष नात्याने मुरकुडे साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि नजीकच्या कालावधीमध्ये भव्य दिव मेळावा देवासाच्या परिसरामध्ये घेऊन आदरणीय दादा मी स्वतः पक्षाचे वरिष्ठ मंडळी त्या ठिकाणी जातील तोपर्यंत आजपासूनच त्यांनी पक्षाचं काम सुरू केलंय मी पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष म्हणून पक्षामध्ये त्यांचं स्वागतही करतो आणि अभिनंदन करतो <laughs> आज कदाचित अजूनही एका माजी आमदाराचा पक्षप्रवेश होऊ शकतो पडद्यावर कुठेतरी चर्चा सुरू आहे दुपारपर्यंत त्या संदर्भातला अंतिम निर्णय झाला तर आपल्याला बोलून त्या माजी आमदारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश आपल्याला झालेला आम्ही या ठिकाणी बोलून सांग आज प्रामुख्याने सांगली महापालिका सांगली ग्रामीण सोलापूर महापालिका सोलापूर ग्रामीण सातारा पुणे ग्रामीण पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका पश्चिम महाराष्ट्राचे जे बलस्थान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे त्या परिसरांतील आज बैठका आम्ही त्या ठिकाणी बोलवलेल्या आहे वस्तुस्थिती मी पण समजून घेईन कारण उशिराच्या नंतर ते वृत्त मी पाहिलेलं आहे आज जरूर या विषयावरती माहिती घेणं आणि स्वतंत्रपणाने आपल्याजवळ संवाद करेन धन्यवाद न्यूज चोवीस तास आम्ही बातमी नाही 各大刻度。